नमस्कार, तुमचं नाव सांगा.
रोहित शिंदे.
कुठून आला तुम्ही?
मा- माऊली.
आज गुलालाचा मान पटकवलाय, त्याचं नाव काय?
वजीर नऊशे सोळा.
नाव तुम्ही घरी घरचा घरचा घरच्या गाईचा आहे का विकत घेतलेला?
नाही, विकत घेतलेला.
काय बघून घेतलेलं याच्यामध्ये?
नाही, पळत होता चांगला आदत मध्ये, बंदीत घेतलेला पण.
आता किती दाते?
आता तो फार आठ वर्षाचा बैल आहे.
आठ वर्षाचं आहे. आतापर्यंत कुठली टॉपची मैदान झाली तुमच्या अजून लक्षात आहेत? क- खूप पाहिलेला तो त्या मैदानात.
हम्म, तशी लय मैदान आहे. गेल्या वर्षी माऊली अं, गावच्या मैदानात एक नंबर केलाय. ह्या मैदानात गेल्या वर्षी एक नंबरचा मानकरी आजच्या झालेल्या मैदानात. परत निवरीच्या मैदानात कडणी बकासुरबर एक नंबरचा मानकरी. चांगले अशी भरपूर मैदान आहे, सांगू शकत नाही एवढी मैदान आहे.
गटामध्ये कोणत्या गटात गाडी पाहिली?
आत्ता का सत्तावीस.
कोणत्या तासावर?
अं, दोन.
आणि सेमीमध्ये?
सेमीला पण दोन.
कुस- कोणत्या सेमीत?
अं, तीन.
तीन सेमीत दोन नंबर तासावरून. मला सांगा, कारण की एवढे बैल यायला लागलेत, एवढे नंदी आता मैदानात यायला लागलेत आणि कॉम्पिटिशन वाढायला लागले. आता फायनल होणार आहे, तुम्ही आता फायनल साठी पात्र झालाय. काय सांगाल, एवढं मोठं मैदान असतं आणि त्यामध्ये आपण फायनल साठी पात्र होतो आणि जेव्हा मैदानावर जात असतो त्यावेळेस कसं नियोजन करतो फायनलला?
काय नाही, आता तर शेवट नशिबाचा खेळ. आता सगळी बैल चांगली राहिलेली आहेत भरपूर, सगळीच बैल चांगली आहेत एक नंबरातली. त्यामुळे काय आता निघल तशी गाडी. काय मधनं निघलो काय तीन चार नंबरात तीन म्हणजे राहील.
कोणत्या खांदी बेस्ट आहे वजीर?
एकच खांदी पळतो, डावी फिट.
डावी फीट.
हा, कडणी सगळीकडे.
कुणाबरोबर होताच?
आज पन्हाळा.
पण त्याच्यावर कसं नियोजन केलेलं आज, काय बघून केलेलं?
काय नितीन डायव्हर आवरवाडे त्यांनी केलं ते नियोजन, त्यांनी आमच्या शेडवर बोलून घेतलं, झालं नियोजन.
काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल, कारण की हा गुलाल खूप महत्वाचा असतो या क्षेत्रामध्ये.
हा, महत्वाचा आहे. बैल गेल्या वर्षी पण अंतराने तिन्ही फेर काढून राहिला इथं, ह्या वर्षी पण चांगला अंतराने राहिला.
वजीरबद्दल काय सांगाल? खास मालकासाठी तो एवढा मैदानावर पळत असतो, प्रत्येक मैदानावर आपण काहीतरी त्याच्याकडून अपेक्षा ठेवून प्रत्येक मैदानावर त्याला घेऊन येत असतो. काय सांगाल त्याच्याबद्दल?
तो बोलायला लागत नाही, तो स्वतः दाखवतो. आता गेल्या महिन्यात थोडस बॅड चाललेला सगळा आमचा बैल कडनी कसला हे झालं गेल्या मैदानात तो कडनी पळला नाही, पण ह्या मैदानात त्यांनी कडन दाखवलं सेमीकडून दाखवतो, बोलायला लागत नाही त्याला. सांगाय म्हणजे तो स्वतः स्वतः ही करतो.
त्याचा खुराक काय असतो, प्रॅक्टिस कशी घेता तुम्ही?
प्रॅक्टिस काय अं, त्याला आता प्रॅक्टिस काय नाही, फक्त डायरेक्ट मैदान मैदान असेल तेव्हा.
आणि खुराक?
खुराक काय उडदा पेंड ही.
मला हे सांगा, एकट्याला बैलगाडी मैदानावर येणं आणि हे सगळं नियोजन करणं शक्य नाही. तुम्हाला कोणाकोणाची मदत भेटते प्रत्येक मैदानावर येताना?
आमचा ग्रुप लय मोठा आहे. निवरी, माऊली आणि फलटण एवढी तीन गावाची पोरं असतात, त्यामुळे ग्रुप भरपूर मोठा आहे आमचा.
मला सांगा या नादाबद्दल, या नादानं काय काय कमवून दिलं तुम्हाला?
इज्जत, आमचं खेडशिवापूरला दुकान आहे सोन्याचं, हे ती सगळं बैलामुळेच ही आहे.
तिथं म्हणजे नाव केलं बैलाने सगळं महाराष्ट्रात, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर.
तुमच्या मदतीला कोण कोण असतं?
म्हणजे तिला सगळेच पोरं, आमचा ग्रुपच पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर म्हणून नावाने पोहतो ना बैल, अख्खा ग्रुपच आमचा असतो.
तुम्ही याच्या व्यतिरिक्त काय करता अजून?
कोण?
तुम्ही
आमचे आमचे दोन दुकान आहे सोन्याचं, त्याच नावावर पोहतो बैल.
हम्म. चालेल, तुम्हाला जो गुलाल मिळाला त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मला तुमचं नाव, मोबाईल नंबर, पत्ता पत्ता सांगा.
नाव रोहित शिंदे, अं, राहणार माऊली आणि नंबर नव्वद नऊशे साठ नऊशे साठ छप्पन.
चालेल, तुम्हाला आजच्या गुलालासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.